शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर agristack प्रकल्पाअंतर्गत फार्मर रजिस्ट्रेशनसाठी तुमची नोंदणी केली असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर आता मित्रांनो, जिल्ह्यानुसार याद्या ज्या आहेत ते प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे आणि तुम्हाला जे काही तुमच्या गावची यादी आहे ती डाउनलोड करून घ्यायची आहे. या यादीमध्ये तुमचं आय नाव आहे की नाही, तुम्ही सुद्धा जर रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमचासुद्धा सेंट्रल I D generate झाला की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर हे list कशा पद्धतीने डाउनलोड करायची याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, या ठिकाणी एम एच एफ आरच्या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्ही डॅशबोर्ड पाहू शकता किंवा चेक एनरोलमेंट स्टेटससुद्धा पाहू शकता, परंतु इथून तुम्हाला एक एक शेतकऱ्याचं पाहणं इथे अवघड जाते. त्यामुळं इथे डायरेक्ट एका क्लिकवरती संपूर्ण गावचे सेंट्रल I D कशा पद्धतीने पाहायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी सी एस सी लॉग इनवरती क्लिक करायचं, I D password टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन होऊन जासाल तुम्ही, त्यानंतर लेफ्ट साईडला जे आहे तिथे तुम्हाला रिपोर्ट नावाचा ऑप्शन दिसेल. या रिपोर्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन एक ऑप्शन दिसेल बकेट क्लेम रिपोर्ट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे I D ज्या जिल्ह्याची असेल C S C I D त्या जिल्हा इथे तुम्हाला दाखवण्यात येईल आणि आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत इथे जे काही रेकॉर्ड आहे ते सध्या दाखवत आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती नोंदणी झालेली आहे ती तुम्ही संख्या पाहू शकता. एक लाख एकोणऐंशी हजारच्या जवळपास इथे नोंदणी झालेली आहे वाशिम जिल्ह्यासाठीची. आता तुम्ही तुमच्या जिल्ह्याची पाहू शकता. त्यानंतर वाशिम जिल्ह्यावरती क्लिक करायचं, त्यानंतर तालुके दिसतील, कोणत्या तालुक्यामधल्या गावाची यादी पाहायची ते तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गावाचे नाव दिसतील, यामध्ये एका लिस्टमध्ये तीस गावाचे तुम्ही पाहू शकता जास्तीत जास्त. अशा पद्धतीने तुमचं नाव शोधायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता bucket I D, village L G D I D, L G D code, village name, survey number, sub survey number. त्यानंतर इथे पाहू शकता फार्मर नेम मराठीमध्ये आणि आयडेंटिफायर नेममध्ये मराठीमध्ये, तसेच आधार कार्ड कोणतं लिंक झालेलं आहे ते पाहू शकता, आधार नेम पाहू शकता इंग्लिशमध्ये. त्यानंतर आयडेंटिफायर नेम म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव इंग्लिशमध्ये आणि मोबाईल नंबर कोणता आहे ते, आणि ड्राफ्टमध्ये आहे की सबमिटेडमध्ये आहे स्टेटस ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर एनरोलमेंट जे काही एनरोलमेंट नंबर आहे ते सुद्धा पाहू शकता. आणि सर्वात शेवटी farmer I D, जर ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली असेल त्याचा तुम्हाला इथे त्याच्या नावासमोर फार्मर I डीसुद्धा दिसणार आहे. तुम्ही सुद्धा शेतकरी मित्रांनो नोंदणी केली असेल तर तुमच्या नावासमोर सुद्धा farmer I D आला की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे की काही कारणामुळे पेंडिंग वगैरेमध्ये असेल तर तुम्हाला तुमचा नंबर काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. जर तुमचा नंबर जनरेट झाला असेल तर काही टेन्शन नाही. त्यानंतर एक्सपोर्ट एक्सेल बनाव एक्सेलचं ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. एक्सेल फाईल एक्सपोर्ट होऊन जाईल. यामध्ये सुद्धा तुम्ही सेम माहिती या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण गावामध्ये किती शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे आणि त्यांचा जन नंबर जनरेट झाला की नाही हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमच्या गावातील सर्व शेतकऱ्याचं जे काही अप्रुव्हल list ज्याला आपण म्हणतो फार्मर रजिस्ट्रेशन झाल्यानंतरची ते list अशा पद्धतीने एका मिनिटामध्ये पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा तुमच्या गावाची अजूनही list download केली नसेल तर डाउनलोड करून घ्या अशा पद्धतीने आणि तुम्हाला जे आहे तुमचं नाव चेक करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या नावामध्ये काही प्रॉब्लेम तर नाही, रजिस्ट्रेशन केलं असेल आणि जर पेंडिंगमध्ये असेल तर आताच तुम्हाला जे आहे ते चेक करता येणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा स्टेटस चेक करायला भरपूर वेळ जातो, त्यामुळे एका क्लिकवरती तुम्ही अशा पद्धतीने संपूर्ण गावातील शेतकऱ्याची जी काही सेंट्रल I D आहे ते पाहू शकता. तर जे कोणी आपल्या ओळखीचे मित्र असतील ज्यांना ही list download करायची असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.